असरच्या शैक्षणिक अहवालावर राज्यातील शिक्षक आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. प्रथम या संस्थेनं दिलेल्या अहवालाला काही जिल्ह्यांमधील शिक्षकाकडून विरोध दर्शवला जातोय. अठ्ठावीस जानेवारी रोजी असरचा अहवाल जाहीर करण्यात आला. यामध्ये राज्यातील शालेय विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्तेमध्ये अनेक प्रयत्नानंतरही अद्याप सुधारणा झाली नसल्याचं प्रथम एज्युकेशन फाउंडेशननं सांगितलेलं आहे. कोल्हापुरातल्या शिक्षकांनी प्रथम संस्थेनं दिलेल्या या अहवालाविरोधात कोर्टात जाणार असल्याची भूमिका घेतली आहे. जिल्ह्याची बदनामी केल्याबद्दल प्रथम संस्थेला वकिलांद्वारे नोटीस देखील पाठवण्यात आलेली आहे. Kolhapur जिल्ह्यातील शैक्षणिक असर अहवाल दिशाभूल करणार आहे असा आरोप शिक्षक समितीकडून करण्यात आला आहे.
तुम्ही या आणि आपण सर्वजण जाऊन या शाळांचा सर्वेक्षण करूया. त्यामध्ये जर काय आमचा जर सर्वेक्षण जो काय निघेल तो आम्ही मान्य करायला तयार आहे. कारण Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या स्पर्धा सध्या सुरू आहेत आणि गुरुजी प्रचंड प्रमाणामध्ये समाधान देत आहे. आणि म्हणून ह्या या ज्या संस्थेनं अत्यंत चुकीचा अहवाल सादर करून जो काय आमच्या गुरुजींचा अपमान केलेला आहे त्याचा आम्ही कोर्टात त्यांना रीतसर नोटीस पाठवून त्यांचा निषेध तर केलेलाच आहे. आणि भविष्यात त्यांनी जर तीस दिवसाच्या आत आम्हाला अशा प्रकारचे जर हे केलं नाही, आमच्या मागणीप्रमाणे जर त्यांनी फेर सर्वेक्षण केलं नाही तर त्यांना आम्ही कोर्टात सुद्धा खेचणार आहोत.